नमस्कार मित्रांनो, आत्ता मैदान चालू आहे गट्टेवाडी या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळून झालेत आणि 10 गटामध्ये कोणकोणती बैलं सेमीसाठी पात्र झालेत आहेत तर चला मग बघूया. गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रात एक त्याला महान भारत केसरीचा किताब असलेला बैल द्वारलीकरांचा 722 हरण्या आणि हरण्यासोबत पळाला मानघरकरांचं वादळ. तेच वादळ ज्या महाराष्ट्राला माहीत आहे, कधी सेमीफायनलला हरलेलं नाही हा बैल. क्वचितच एखादं मैदान असेल, नक्कीच हा वादळ हिंद केसरी वादळ. ही गाडी सेमीसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरळी देवाची. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली बापूशेठ आंबेकर वडकी यांचा 22-11 22-11 सोन्या आणि सोन्यासोबत पळाला विरकरवाडीकरांचा गरुडा हा बैल पळाला. गाडीवरती ड्रायव्हर होते राजू ड्रायव्हर होते स्वतः, कारण की सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज टप बैल आहेत सगळे. गट क्रमांक 3चा निकाल जो आहे ती 3मध्ये अमित पाटील सुपणे यांची टिटवी पळाली आणि टिटवीसोबत पळाला गट्टेवाडीकरांचा आदत बैल पळाला सर्जा नावाचा आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बाला ड्रायव्हर, सॉरी बबन ड्रायव्हर होते. गट क्रमांक 4चा निकाल. 4चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली भारत आणि रायफलची गाडी पळाली. या गाडी भारत जो बैल आहे तो अनिल पुजारी यांचा आहे आणि नक्कीच या गाडीवरती ड्रायव्हर होते बाला ड्रायव्हर नेवरेकर. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली घाट्या आणि लक्षा ही गाडी पळाली आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 6चा निकाल आहे. या बैलगाडा क्षेत्रातील एक सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके बैलगाडा मालक अजय शेठ कलेढोण यांचा तेजा आणि तेजा पळाला बाजा मासुरणे आणि झरेकरांच्या या बैलासोबत. बाजा आणि तेजा ही गाडी स्वतः विठ्ठल ड्रायव्हर यांनी पळवली होती आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली गट क्रमांक 6मधून. गट क्रमांक 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ही गाडी 100% तुम्हाला सांगतो 1 ते 3 नंबरमध्ये उतरेल फायनलला, कारण की सांगू शकत नाही, कारण की या गाडीला जबरदस्त स्पीड लागले, कारण की ही गाडी आणि ही बैलं पण टॉपचीच आहे. शाकीर भाई यांचा सम्राट पळाला आणि सम्राटसोबत पळाला संतोष तोडकर यांचा साई पळाला. साई आणि सम्राटची जोडी सेमीसाठी पात्र केली. स्वतः ड्रायव्हर आहेत, स्वतः मालक आहेत शाकीर ड्रायव्हर पठाण यांनी केले. गट क्रमांक 8चा निकाल आहे. 8मध्ये एक समान निकाल दिलेला आहे. कळंबीचा शंभू आणि गर्णिकीचा राजा ही गाडी पब्लिकनं पळाली आणि त्याच्या शेजारी गाडी होती किरण अप्पांचा रायनानं. रायनासोबत जो बैल होता त्याचं नाव काय मला माहीत नाही, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि राजाच्या आणि शंभूच्या गाडीवरती ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर.
आणि रैनाच्या गाडीवरती ड्रायव्हर ते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. नक्कीच आता सबंध महाराष्ट्र बघतोय त्या निकालाची वाट, कारण की गाडी तर सामानमध्ये उतरली, अजून निकाल त्याचा पेंडिंग ठेवलेला आहे. नक्की निकाल जर सांगितला तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. गट क्रमांक 9मध्ये या बैलगाडा क्षेत्रातला जेव देव ज्याला म्हटलं जातं असा 12 वेळा हिंद केसरीला असलेला आणि 2 वेळा महाराष्ट्र केसरी असलेला आणि 1 वेळा रुस्तम हिंद केसरी थारचा मानकरी असलेला मोहिल शेठ धुमाळ, संतोष साळुंके, वैभव साळुंके यांचा बकासूर पळाला आणि बकासूर सोबत पळाला गानंदकरांचा दुर्गा. ही जोडी मागच्या वेळेस सुद्धा पळाली होती आणि तिथं 1 नंबर हा केलेला होता. नक्कीच आज एक टफ कॉम्पिटिशन आहे, कारण की सगळे टॉपच्या पायऱ्यात आहेत. असं मी काय कुठल्या बैलाला कधी समजत नाही आहे कमी, परंतु बकासूर फॅन मी असल्यामुळे बकासूरने आज गुलाल 100% घेईल, पण 1 नंबर करावा असं माझी इच्छा आहे, कारण की सगळ्या बकासूर प्रेमीची इच्छा आहे, कारण की सगळ्या महाराष्ट्राला तो बैल आवडतो. नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर होते ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडकर, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता बकासूरच्या गाडी कायम आप्पा ड्रायव्हरच दिसतील, कारण त्यांना बकासूरची गाडी चालवायला खूप आवडते, कारण की ते म्हणतात की मला देवाची गाडी चालवायची. नक्कीच ही इच्छा त्यांची पूर्ण झालेली आहे. आणि गट क्रमांक 10चा निकाल आहे. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळवली अटील ड्रायव्हर तामखडा यांनी. यांचं ड्रायव्हिंग म्हणजे माहीत आहे, थाप अशी पडते बैलावर, बैल भोंगाच पळतो नक्की. आणि नक्कीच वाईचा सिकंदर पळाला 81-81, रायफलचा भाव सिकंदर 81-81 आणि 81 की 81-81 सिकंदर सोबत पळाला चेंडू नावाचा बैल आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच या मैदानातील 1 ते 10 गटाचा निकाल मी तुम्हाला सांगितलेला आहे, कारण की 1 ते 10मध्ये सगळेच टॉपचे पळालेत. आता बाकीचे बैल आहेत ते एवढे थोडेसे 2-3 नंबरमधील असतील, परंतु असू द्या, मी कुणाच्या बैलाला कधी कमी समजत नाही आहे, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज आपल्या बकासूरने इतिहास करावा. धन्यवाद.